नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये 9 दिवस कोणती सेवा करायची याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दुर्गाय नमः लिहायला विसरू नका. दुर्गा देवीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हे 9 दिवस आपल्या कुलदेवीच्या सेवेचा नवरात्रीतील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. श्री दुर्गा सप्तशती या मराठी संस्कृत पोथीचा घरी संपूर्ण पाठ करावा. जमतील तितके पाठ करावेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जमल्यास रोज 11 वेळा श्रीसूक्त वाचन करावे. तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर तुम्ही निदान एकदा तरी श्रीसूक्त वाचन करावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पठण करू शकता. त्याचप्रमाणे गायत्री सहस्त्रनाम स्तोत्र वाचावे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील श्रीयंत्रावर अभिषेक करून कुंकुमार्चन करावे. ही सेवा यंत्रावर श्रीसूक्त स्तोत्र वाचून करतात. त्याचप्रमाणे ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण करावे. श्रीयंत्रावर हे सुद्धा स्तोत्र वाचन करून कुंकुमार्चन करावे. 64 योगिनी यंत्र, 2 वास्तुयंत्र व 1 विजया पंचदशी यंत्र घराच्या व दुकानाच्या दारावर लावून त्याची पूजा करावी. दक्षिण दिशा असेल तर तांब्याचे 64 योगिनी यंत्र लावावे. 64 योगिनी यंत्राची पंचोपचार पूजा करावी. एक माळ श्री स्वामी समर्थ व नवार्णव मंत्र जप करून हे यंत्र घराच्या दुकानाच्या प्रवेशद्वारावर लावावे. तुम्ही जर ही सेवा 9 दिवस केली तर याचे लाभ तुम्हाला नक्कीच होतील. ही सेवा केल्याने घरात शांतता प्रस्थापित होते. त्याचप्रमाणे घरात लक्ष्मी टिकून राहते. घरात अन्नधान्याची कमी राहत नाही, सदैव भरभराट टिकून राहते. वाईट शक्ती, नजरदोष घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणती सेवा करायची याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.